आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. देशामधील मेट्रो लाईन्स दहशतवाद्यांच्या निशाण्यावर आहेत का, हा प्रश्न उपस्थित झालाय आणि त्याला कारण आहे NIAनं केलेली कारवाई. पंजाबमधल्या दहशतवादी हल्ल्याशी संबंधित तपास मुंबईमधल्या मेट्रो लाईनवर काम करणाऱ्या एका क्रेन ऑपरेटरपर्यंत येऊन पोहोचलाय. आता या दहशतवाद्यानं फरार झाल्यावर फक्त मेट्रो मार्गांवरच काम का केलं? मेट्रो मार्गांची रेकी करण्याचा दहशतवाद्यांचा हेतू आहे का? मेट्रोच्या बाबतीत दहशतवाद्यांनी काही महत्त्वाची माहिती हस्तगत केली आहे का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं आव्हान आता तपास यंत्रणांसमोर आहे.
Mumbai metro, Delhi metro, Lucknow metro, नव्या शहरांची नवी ओळख सांगणारं, शहरी प्रवासाला नवी दिशा देणारं, शहरातील लोकांचं आयुष्य सुकर करणारं प्रवासाचं साधन. वेगवान, थंडगार आणि शिस्तशीर प्रवासाचा अनुभव देणारी ही मेट्रो दहशतवाद्यांच्या निशाण्यावर आली आहे का? NIA म्हणजेच राष्ट्रीय दहशतवाद विरोधी पथकानं मुंबईत मानखुर्दमधल्या मेट्रो साईटवर काम करणाऱ्या एका व्यक्तीला अटक केली आहे. प्रकरण आहे पंजाबमधल्या दहशतवादी हल्ल्याचं. बब्बर खालसा इंटरनॅशनल म्हणजेच BKI ही दहशतवादी संघटना आहे. बब्बर खालसा इंटरनॅशनल ही खलिस्तानवादी संघटना आहे. या संघटनेचे अनेक म्होरके हे पाकिस्तानमधून काम करतात. पंजाब आणि देशात दहशतवादी हल्ल्यांची BKI तयारी करत होतं. या प्रकरणी NIAनं दोघांना अटक केली होती. जतिंदर सिंग या फरार आरोपीवर हत्यार पुरवण्याचा आरोप होता. 2022ला सरहाली पोलीस स्टेशनवरील रॉकेट ग्रेनेड हल्ल्यातही जतिंदर सिंग आरोपी होता. व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल करण्याचा आरोपही जतिंदर सिंगवर आहे. त्याच जतिंदरला NIAनं मुंबई मेट्रो साईटवरून अटक केली आहे. जतिंदर सिंगनं फक्त मुंबईतच नव्हे तर देशभरातल्या इतर मेट्रो प्रकल्पांवरही काम केलंय.
मानखुर्द मेट्रो प्रकल्पात जतिंदर क्रेन ऑपरेटर म्हणून काम करत होता. अहुवालिया कॉन्ट्रॅक्ट्स लिमिटेड या कंपनीने जतिंदरला ही नोकरी दिली होती. जतिंदरकडे ओळखपत्रही होतं आणि यासोबतच आधीच्या मेट्रो प्रकल्पात केलेल्या कामाचे एक्सपिरियन्स लेटरही होते. जतिंदरबाबत कुणी तक्रारही केली नव्हती. ज्या व्यक्तीच्या ओळखीने जतिंदरला या कंपनीने नोकरी दिली तो जतिंदरचा मामा असल्याचा दावा आता कंपनीकडून केला जातोय. मात्र जतिंदरवर नोंद करण्यात आलेल्या पोलीस केसेसबाबत कंपनीला कुठलीही कल्पना नव्हती का, या अनुषंगाने देखील तपास आता पोलिसांकडून करण्यात येतोय.
जतिंदर सिंगच्या कामाबाबत जी माहिती पुढे आली आहे ती धक्कादायक आहे. 2008ला घाटकोपर वर्सोवा मेट्रो प्रकल्पासाठी जतिंदरनं काम केलंय. 2016ला दिल्ली आणि लखनौ मेट्रो प्रकल्पासाठी जतिंदरनं काम केलंय.
2022ला मुंबई मेट्रो प्रकल्पासाठी जतिंदर पुन्हा रुजू झाला. या सगळ्या प्रकल्पांमध्ये जतिंदर क्रेन ऑपरेटर होता. सध्या जतिंदरला 27,000 रुपये पगार मिळत होता. मेट्रो कारशेडमध्येच इतर कामगारांसोबत जतिंदर राहत होता. जतिंदर हा ओळख लपवण्यासाठी मेट्रो प्रकल्पात काम करत होता की मेट्रोची रेकी करण्यासाठी काम करत होता? जतिंदरनं देशातल्या मेट्रो प्रकल्पांच्या सुरक्षाविषयक माहिती मिळवली का? जतिंदरनं मेट्रो प्रकल्पांची माहिती कुणाला पोहोचवली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळायची आहेत. अनेकदा एखाद्या रस्त्याचं काम सुरू असतानाच नक्षलवादी त्या रस्त्यात सुरुंग किंवा स्फोटकं पेरून ठेवतात आणि भविष्यातल्या दहशतवादी कारवायांसाठी त्याचा वापर करतात. अशाच प्रकारची काही योजना जतिंदर आणि त्याच्या संघटनेनं आखली नव्हती ना? याही प्रश्नांची उत्तरं तपास यंत्रणांना शोधावी लागतील. पारस धामा, NDTV Marathi, Mumbai.